इक्यानं वायू तयार करून टाकत काय असं?
काय
इक्यानं तयार करून वायू
कशा?
बस नाही यार. थोडा खपा खपी.
शुभम वाडे. <laughs> तर आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या ROYALRANBO चॅनलमध्ये.
हा.
तुम्ही पाहू शकता मी एकदम वायऱ्या हिसक बोसक चालू आहे इथं. <laughs>
हिसक बोसक.
आह, वायऱ्या हिसक बोसक करण्याचं काम चालू आहे आपलं. तुम्हाला वायऱ्या आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. तुम्हाला दाखवतो पुढील कार्यक्रम. हे पा, या अशा पद्धतीने आपलं काम चालू आहे आज.
नाही हो मामी,
हा लोक्या बिघाडानं काम कर राय ना इथे. त्याला बिघाडाशिवाय दुसरं येत नाही. हे बघ, कोणती वायर गवसवा, कोणती धरवान, कोणती नाही, असे होय जाईल ते.
असे काम शे आपलं. तुमले पट तुमले पटत होई तर सांगा.
लट लट करी राय ना तो.
बिगाडीन काय करू शुभम भाऊ, बिगाडत तर नाही नाही पडणार ना ते. आमले ते व्यवहार नसतात तुम्हाला सांगितले चौदा फैजपूर.
<laughs> फिलिंग राय ना डायरेक्ट. कोथिंबीर चालली हो.
अरे काय बेकार मजा मारेल आपण ना, बेकार मजा मारेल.
हम्म.
सांगी काय नाही तुझे
या पिना नवीन सांगणार आहे या.
कोणचे नव्या क्षेत्र ते.
नाही रे भाऊ,
अरे हा रे भाऊ, करसुनी तुला गावे पोरी. नवीन सत्र भाऊ ते आधी, नवीन सत्र भाऊ ते बी.
नवीन टाक रे लोक्या.
दगड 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 धिंग दगड धिंग धिंग ए दे त्यांना सांगितलं रे ड्रायव्हर अगदी म्हणता.
काय कुठेशी गाड्यात आणि ते का बरं काढ होतं ड्रायव्हर?
हे का फॉल्ट वगैरे फॅन?
मग काय काय क्लिअर काय
काय फॅन कस काय तुटू गेला?
नट निघी नट निघी जाईल शे तुटेल नाही शे नट निघेल शे तो. बंधू आणि भोगिन्यांनो,
नाही रे बंधू आणि भोगिनी नाही.
बंधू आणि भोगण्यांनो,
स्कूलच्या वगैरे कुठे ठेवली तू?
ते पाय वर शे पाय वर वर कैची वर
त्या दिवस काय विषय देत होतो?
कुठे
हा बोल आले
कसा ना
जेवणाचा विषय काय तो भाविकांनो
भाविकांनो.
विश्व त्या दिवसा बटणं पाहिजे आपण इथे बाजूला तिथे ते नंतर शिंगुरा ते बटणं तर पाय कसं तर काय हात लागले ना
कुठे मला नाही माहिती.
मेन बटणं पाहिजे.
मायनस तीस मायनस मायनसवर होतं तरी पण
आवाज वाढवते ना.
मग त्याला काय प्रॉब्लेम होईल?
आता एक तर डायरेक्ट बंद होतं, एक डायरेक्ट तीस आहे तीस आहे तीस तर येणार आवाज जाऊ दे ना ते नाहीच म्हणे डायरेक्ट.
टायर का नट लगाना पडेगा फॅन को मेरा भाई.
धरता यश
हा तसेच धर वर घे, वर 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 वर. तर आपला लोक्या अशा पद्धतना उभाशी पाय वर करीसन आणि मी हात नाही लाई राहिलो कारण की त्यानं कॉन्ट्रॅक्ट करी गेलशे. <laughs>
मी काही करेल नाही
मी काय करेल नाही.
तो येतो तुमले सांगतो
आणि तो लाई राहिना नट पण त्यांना थळ काय लागी नाही राहणार.
सरळ दे रे पाय
अरे वही जाईल तिरपच आहे खाल कर तो आत हा तिथे नट टाकतो वरला. खाल कर खाल कर खाल कर कर खाल हा टाक हा
हा काय सरळ दे. मला तर तिला पावटे ना ते
नाही नाही खाल बी नट लावशी का?
नाही खाल
मग काय काम नाही बरोबर शी ती तुले वाटत होय तिरप पण बरोबर शी मला वाटच का नाही ते पाय घरी मागून तिरप शेर.
मग मी तुला काय सांगितलं?
तिर तिरपशे लोक्या.
हा, जा. अरे नवी जिंदगी ना ना
अन क्रॉसर
असं नाही टाकायचे आपण ले.
का बरं? हा एकच नार, हा एकच
हा, ये पोरी. हा? ना.
क्रॉसर का बरं नाही?
हा?
क्रॉसर का बरं नाही?
कसं टाकेन काय करस? छे नंबर बेस. काका बाबा ना, अहो मामा ना, ए अमुक काका बाबा ना पुरे रे.
दंडिये खेळ मये थांबू मम होईना पोरा रे, दंडिये खेळ मये.
अमुक केला रे, अमुक केला रे.
अच्छा कुठे बी ठेई देस नंतर ध्यान राहत नाही.
काय कुठे कुठे रे?
हाय इसगुर चावी. <laughs> वय ना का तू ना नार वय ना मग काय राही ना अजून?
रे दादा राहिले ना भाऊ.
अरे बो आवर रे, सकाळ करू त्या वायरिंग न माले तर काय बो आता तुले सांगू.
मारे यार सारे दम मारे
या कुठल्या काडी टेलचे अजून?
या.
हो अभी गई बात मने भूलो मती बात, प्रेम नियम समझे, रह जाओ मेरे पास तुम आओ मेरे पास, प्रेम नियम समझे, मिल जाए मुझको अगर साथ तेरा तो भूलूं मैं सारा जहां. छोगडा थारा दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, थारी पडलो आता संकट निवारी.
वारी स्वारी. धरा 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 धरा.
जय देव जय देव जय देव जय देव महिषासुर
वाजव वाजवा ना रे.
जाणर तड तू. वाजानी तारीख कधीस आमनी वाजानी तारीख कोणती तारीख स लोक्या?
मुडी जाई बरं ते.
शेल दे रे.
तो शेल घे. तारीख सांग फक्त तुम्हाला.
बारा, अकरा बारा.
अकरा बारा तारीख, अकरा तारीख नांदगाव स्टेशन, बारावी तारीख निवाने. बस, जास्त काही लोड नाही आपल्यावर आणि जास्त लोड करी बी घ्यावा नाही.
शेल चालू शकत नाही राव.
I don't know.
ए, कोणची वायर वडील रे तू?
हमने ये वायर वड़ा था. हाँ, ये यही वायर वड़ा था.
शेल चालू नाही रे, माईक मधला दे रे विश्वास.
मग तू तर ठेवतास. शेल चालू नाही राहणार काय?
चार वाजणार तर ते यात
शेल चालू राहणार नाही का? दन दन.
या या का बरं वाजी नाही राहणार ते चार.
कोणत्याला चार? या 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 आडवा क उलटा कर ना शेल. कोणता तरी वाजणार.
कशी असं ते कोणता वाजी रे? धक धक.
हम अभी चेक करता है, अभी ठीक करके देता हूँ.
<laughs> ती नाही ना, ती आपण तसं गेला तिथं तर काय डायलॉग होईल ती पोऱ्या ना.
है ना? कडे.
त्याच्यात ना फैस जाम नाही येणार.
हाँ, वो डायलॉग हमको ध्यान में नहीं आ रहा है सध्या.
दख ना, दख ना, दख ना, वरला वाजेल का खाल्ला?
खाल्ला.
हं?
खाल्ला.
किती, दोन का?
I don't know, दोनच वाजता होती. हा.
खाल्लाच ना?
हा, खाल्ला. हा. तर मंडळी, आम्ही घरी वायरिंगची कराना काम चालूच आम्हाला, कारण की आता आपल्याला नवरात्र उत्सव मजार वाजाण्यात तारखा दोन, त्या दोन तारखासाठी एवढी झडा झटापट चालूच, तेवढी करी देऊ. डायरेक्ट अकरा तारीखला भेटू. कटे? नांदगाव स्टेशन. येत्या नांदगाव स्टेशनला आपण अकरावी तारीखला भेटू. अशा उलटा चावळना पड बर,
हं?
अशा उलटा चावळना पड. येत्या नांदगाव स्टेशनला कळना, येत्या अकरा तारखेला नाही, येत्या नांदगाव स्टेशनला अकरावी तारीखला भेटू. किती बारी. पंढरपुरात काय वाजत गाजत सोन्याचं बाशिंग.